गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.
बाल शिक्षण मंडळाचं आल्यानंतर मी तिथं बसलो कार्यालयामध्ये, त्यावेळेस एक वाक्य बघितलं, आपले राष्ट्र सर्वश्रेष्ठ. म्हणजे ज्या पद्धतीने शालेय जीवनापासूनच राष्ट्रभक्ती विद्यार्थ्यांमध्ये रुजवली जाते, विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न परिश्रम केले जातात, ते बघितल्यानंतर खरंच एक आनंद होतो. लहानपणापासूनच खरे संस्कार होणं गरजेचं आहे. आज मोठमोठ्या पुणा मुंबईसारख्या शाळेंमध्ये, इंग्लिश मिडियम शाळेमध्ये, आपल्याकडे आहे इंग्लिश मिडियम शाळा, परंतु आपल्याकडची पद्धत आणि तिकडची पद्धत वेगळी. आपल्याकडे ज्यावेळेस राष्ट्रभक्तीने सुरुवात होती त्यावेळेस विद्यार्थ्यांच्यामध्ये जुन्या काळातील ज्या ज्या महापुरुषांनी असेल, ज्या ज्या थोर व्यक्तींनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, योगदान दिलंय, त्यांचं शिक्षणात तर आहेच, परंतु काही जण दुर्दैवाने झाकाळले गेले होते, त्यांच्या आठवणींना उजाळा आपल्या बाल शिक्षण मंडळासारख्या संस्थेतून विद्यार्थ्यांना मिळतो, याचा मला आनंद आहे. ज्यावेळेस संस्थेची माहिती घेतली, आता जन्म संगमनेरचाच, लहानपणापासून बघतोय, परंतु खूप संघर्षातून खूप मेहनतीने हे लावलेलं छोटंसं वृक्षाचा आज वटवृक्ष झाला आहे. खूप आनंद अडचणी आल्या, परंतु त्यावर सुद्धा मात करून आज 4500 विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं पवित्र कार्य या माध्यमातून इथं होतं आणि त्याबद्दल मी या संस्थेचं तसेच या सर्व शिक्षक असेल, सर्व टीमचं त्यांचं मी अभिनंदन करतो. ही संस्था सुरू झाली त्यावेळेस कमलाबाई गाडगीळ, इंदिराबाई गणपुले, संत काकू व इतर महिलांच्या पुढाकाराने बाल मंदिर स्थापन झालं. त्यावेळेस लोकवर्गणीतून सुरू झाली शाळा.
आणि आज त्याचा खरंच मोठ्या प्रमाणावर विस्तार झाला आहे. पाथरकर सर असतील, काकतकर मॅडम असेल, मराठे सर यांनी सुद्धा ही संस्था घडवण्यासाठी मोठं त्यांचं योगदान दिलं. जुन्या काळात मला वाटतं बऱ्याच शिक्षकांनी नाममात्र मानधनावरती सुद्धा काम करून संस्थेप्रती विश्वास ठेवून विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं पवित्र कार्य केलं. त्यामुळे आत्ताचे सुद्धा जी संस्था चालक आहेत, संस्थाचे पाणी करताय आणि ज्यावेळेस माहिती घेतली, 10वी असेल, 12वी असेल, तुमची चौथी असेल, 8वी असेल, प्रत्येक स्पर्धेमध्ये आपल्या शाळेचा सहभाग असतो आणि गुणवत्त विद्यार्थी आपल्या शाळेच्या माध्यमातून घडवले जातात. क्रीडा क्षेत्रात सुद्धा मला आत्ता सरांनी सांगितलं का जिल्ह्यामध्ये कुठली शाळा नसेल, सर्वात जास्त सहभाग या विद्यालयातील आपल्या विद्यार्थ्यांचा असतो आणि सर्वात जास्त पारितोषिके सुद्धा आपल्या या विद्यार्थ्यांना मिळाले आहेत. त्यामुळे निश्चितच आज संस्था सुद्धा ज्या पद्धतीने काम करते, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न होतोय, गुणवंत विद्यार्थ्यांचा सुद्धा सन्मान केला गेला पाहिजे. त्या माध्यमातून आजच्या टेक्नॉलॉजीकडे बघितलं तर आज AI technology आली. बरेचसे मुलं बघितले असेल तर आता मोबाईलमध्ये काही प्रश्न टाकला तर AI त्याचं उत्तर देतं, परंतु त्याच्यावरती विसंबून न राहता टेक्नॉलॉजीचे फायदे जरी असले तरी त्याचे तोटे सुद्धा भरपूर आहेत. त्यामुळं जे शाळेमध्ये कॉलेजमध्ये ज्ञान देण्याचं पवित्र कार्य सुरू असतं त्याच्या माध्यमातूनच आपण पुढं आलं पाहिजे. टेक्नॉलॉजीचा निश्चित वापर झाला पाहिजे, परंतु टेक्नॉलॉजीचा सध्या फायदा कमी आणि तोटे जास्त दिसून येत आहे. त्यामुळं निश्चितच आता यापूर्वी पद्मरसिक शाळेच्या दोन इमारती, दिगंबर गणेश सराफ विद्यालय, कमलाबाई गाडगीळ बालगृह, इंदिराबाई गणपुले बालक मंदिर, ओरा कॉलेज आणि सध्या नूतन वास्तव असलेले भव्य जाजू इंग्लिश मीडियम स्कूल हे सर्व आपल्या संगमनेरच्या वैभवामध्ये भर टाकताय. हक्कानी मी आल्यानंतर बोललो, मॅडमला म्हणलो मगाशी, बाल शिक्षण मंडळ म्हणलं का बरेचसे पालक म्हणतात आमचं हक्काचं विद्यालय, हक्काची शाळा म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. मधल्या कालावधीमध्ये निश्चित आपल्या विद्यार्थ्यांना खंत येते का आम्हाला वर्ष दोन वर्ष जास्त कालावधी आपल्याला शाळेत येताना खूप कसरत करावी लागली, पालकांना कसरत करावी लागली, त्याचा खूप त्रास झाला. परंतु दुर्दैवाने आमची इतर इच्छा नव्हती, आमची इच्छा प्रामाणिक होती. संस्थेचे सचिव असतील गणपुले साहेब हे नेहमी पालकमंत्री विखे पाटलांकडे पुला संदर्भात आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु काही अडचणी होत्या, त्या अडचणीवर सुद्धा मात करून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहकार्याने ती संधी सुद्धा आपल्यालाच मिळाली. पुलाचं ज्यावेळेस मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर गणपुले साहेबांचा आग्रह झाला, आम्हाला यावर्षी आत्तापर्यंत झाला, परंतु यावर्षी शालेय मुलांचा पहिला दिवस या पुलावरूनच झाला पाहिजे, पूल त्याची सुरुवात झाली पाहिजे. त्या दृष्टीने कामाच्या सूचना देऊन तो पुलाचं लोकार्पण सुद्धा आपण करून घेतलं. त्यामुळं त्यामुळं विद्यार्थ्यांची सुद्धा जबाबदारी आहे. गुणवत्तामध्ये जे विद्यार्थी प्रथम आले, द्वितीय आले, त्यांच्या सहकार्याने सुद्धा त्यांचा आदर्श घेऊन स्पर्धा लागली पाहिजे. आज आपल्या आपल्यामध्ये शिक्षणामध्ये स्पर्धा राहिली पाहिजे, कारण याच वेळेस याच विद्यार्थी दशेमध्ये तुमच्यावरती जे संस्कार होणार आहेत त्या संस्कारातून पुढे तुमचं आयुष्य घडणार आहे. राष्ट्र असेल, धार्मिक असेल, सामाजिक असेल, सर्व बाबतीमध्ये या वयातून तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला खरं तुमचं भविष्यकाळ उज्ज्वल होईल. आज तुमच्यातूनच मला वाटतं सरांनी सांगितलं, आपले विजय भोसले जे आज सचिव आहेत ते सुद्धा माजी गुणवंत विद्यार्थी आहेत. मग अशाच पद्धतीने तुमच्यातूनच उद्या कोणीतरी जिल्हाधिकारी झाला पाहिजे.
आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.